उकडीचे मोदक करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती तांदुळाची पिठी. पिठी बरोबर असली तर उकडीचे मोदक मस्तच होतात. आज आपण दोन प्रकारच्या प्रमाणाने पिठी करणार आहोत. चला बघूया. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. पिठी करण्यासाठी आपण हे दोन प्रकारचे तांदूळ घेतलेत. हा अगदी साधा अर्धा किलो जाडाभरडा तांदूळ आहे, तर हा अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ आहे. हे दोन्ही तांदूळ जुने आहेत. आपण आता एका टोपात मावेल अशी स्टीलची रोळी ठेवू. त्यात आधी जाडा तांदूळ घालू, त्यातच इंद्रायणी तांदूळ घालू. हे तांदूळ दोन तीनदा धुवून घेऊ. भरपूर पाणी घालून हे तांदूळ दोन तीनदा धुवून घेऊ. तांदूळाला पावडर लावलेली असेल तर तांदूळ जास्त स्वच्छ धुवा. तांदूळ धुवून झाल्यावर टोपातून रोळी बाहेर काढून घेऊ. नीट निथळून घेऊ. जाड कॉटनच्या नॅपकिनवर रोळी ठेवू. यामुळे यातलं पाणी नॅपकिनमध्ये ॲब्सॉर्ब होतं. पाणी निथळल्यावर तांदूळ दुसऱ्या नॅपकिनवर पसरवून घेऊ. आता हे तांदूळ एखादा दिवस वाळू देऊया. आता आपण दुसऱ्या प्रमाणाने पिठी करू. यात आपण बाकी चार प्रकारच्या तांदूळांबरोबरच साबुदाणाही वापरणार आहोत. स्टीलच्या टोपात रोळी घालू. त्यात 350 ग्रॅम इंद्रायणी तांदूळ घेऊ. 300 ग्रॅम साधा तांदूळ घालू. 300 ग्रॅम आंबेमोहर आणि बासमती तांदूळ घालू. तांदूळ दोन तीनदा स्वच्छ धुवून घेऊया. आधीसारख्याच पद्धतीने सगळं करू. यात मी एकत्रित 300 ग्रॅम आंबेमोहर आणि बासमती तांदूळ घेतलेत. त्याऐवजी पूर्ण 300 ग्रॅम फक्त आंबेमोहर किंवा फक्त बासमती तांदूळही घेऊ शकता. हे सगळे जुने तांदूळ आहेत. आता तांदूळ वाळू देऊया. आपण दोन्ही तांदूळ वाळायला ठेवले होते, त्याला एक दिवस झालाय. तांदूळ पूर्ण खडखडीत वाळलेत. आपण ते डब्यात ओतून दळून आणूया. हे बघा, आपली दोन प्रकारची पिठी तयार आहे. पुढच्या व्हिडिओत आपण याचे मोदक कसे करायचे ते पाहू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!